नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत आपला एक बेस्ट इंट्राडे आणि स्विंग ट्रेड स्टॉक ज्यामध्ये आपण काम करू शकतो मंडेसाठी. ठीक आहे, कोणता स्टॉक आहे तो तर आपण बघूया. ठीक आहे, तर आजच्या जे स्टॉकचं नाव आहे ते आहे राजरतन ग्लोबल वायर्स लिमिटेड. ओके, या स्टॉकमध्ये आपल्याला एक ब्रेकआउट पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, तर स्टॉकच्या सगळ्या लेवल्स बघूया. सगळ्यात अगोदर हा जो व्हिडिओ आहे एक स्टडी पर्पज आहे, याच्यातला स्टॉक स्टडीसाठी आहे. ठीक आहे, अगदी याच्यामध्ये आपला प्रॉफिट लॉस आपला सेल्फ असणार आहे, त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये तुम्ही तुमचा स्टडी करून ट्रेड करण्यासाठी याच्यामध्ये प्लॅन करू शकता. ओके, तर स्टॉकमध्ये आपण जर पाहिलं स्टॉकचे जे बाईंग लेवल आहे किंवा जर आपण पूर्ण चार्ट बघितला, स्टॉक एका सपोर्ट झोनमध्ये होता, सपोर्ट घेतलेला आहे स्टॉकने आणि आता तो ब्रेकआउटच्या जवळ आहे. त्याच्या ट्रेंड लाईनचाही ब्रेकआउट होऊ शकतो, जवळच्या रेजिस्टन्सचाही ब्रेकआउट होऊ शकतोय. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आपली बाईंग लेवल काय असेल आपण जर इथे बघितलं तर याचा ब्रेकआउट इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी असेल. ब्रेकआउट लेवल आहे याची सिक्स वन सिक्स, सहाशे सोळा. ठीक आहे, आणि इंट्राडेचं आपण जर एक टार्गेट बघितलं तर सिक्स थर्टी, सहाशे तीसचं टार्गेट मिळू शकतं. आणि आपण जर स्विंग पर्पज बघितलं तर याचं टार्गेट सहाशे साठ ते सहाशे ऐंशी असेल. म्हणजे याच्या चार्टनुसार आपण जर पाहिलं तर हे टार्गेट पॉसिबल आहे. ओके, तर या स्टॉकमध्ये इंट्राडेसाठी सहाशे पंचवीस, सहाशे तीसचं टार्गेट पॉसिबिलिटी आहे, प्लस स्विंगसाठी सहाशे ऐंशी पर्यंत टार्गेटही मिळू शकतं होल्डिंगसाठी. ओके, तर या स्टॉकमध्ये बाईंग लेवल काय आहे सिक्स वन सिक्सच्या जवळ, म्हणजे त्याचा ब्रेकआउट होऊ शकतो. आता याच्यात मंडेला कसं काम होतं त्यानुसार याची बाईंग लेवल ठरेल, त्यामुळे डायरेक्टली बाय नसेल ह्या स्टॉकमध्ये. ठीक आहे, डायरेक्टली बाय आपण कधी करतो, जर त्याच्यात ऑलरेडी सगळ्या गोष्टी झाल्यात, ब्रेकआउट झालाय तर आपण डायरेक्टली स्विंगसाठी बाय करत असतो. पण यामध्ये ब्रेकआउट जर समजा कन्फर्म झालं तर याच्यात आपण बाय करणार. त्यामुळे याच्यामध्ये फक्त आधी मंडेला बघा स्टॉक कसा काम करतोय, कसा रिॲक्ट होते, त्यानुसार याच्यामध्ये आपण स्टडी करू शकता. ठीक आहे, राजरतन ग्लोबल वायर्स लिमिटेड, राजरतन या स्टॉकचं नाव आहे. यामध्ये नक्कीच तुम्ही स्टडी करा. तुम्हाला हा स्टॉक कसा वाटतोय, तुमचा व्ह्यू काय आहे या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ जो आहे स्टॉकवर होता आणि मागे पण काही स्टॉक आपण पाहिले, काही स्टॉक हे चांगल्या मुवमेंट पण झाली आहे आणि काही स्टॉकमध्ये ऍक्टिव्ह झालेलेच नाहीये. ठीक आहे, तर आपला जो फ्री टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर आपण अपडेट देत असतो लाईव्ह मार्केटचे. सो जर तुम्ही जॉईन केला नसेल नक्की जॉईन करा.
कारण ते अपडेट लाईव्ह मार्केटचे ग्रुपला मिळत असतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लवकरच आपण भेटूया पुढच्या एका इन्फॉर्मेशनच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, लवकरच आपण एक दुसरा व्हिडिओ घेऊन येतोय. तर त्यासाठी आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. सो धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. लवकरच भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.